अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार आणि उद्या आहे रथसप्तमी. तर या रथसप्तमीच्या दिवशी काय करावं तेच ह्या व्हिडिओत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा, हिंदू धर्मामध्ये रथसप्तमी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी नेमकं काय करावं, रथसप्तमी बघा काय करतात, त्याचबरोबर रथसप्तमीचं काय महत्त्व आहे आणि रथसप्तमी कशी साजरी केली जाते, रथसप्तमीची पूजा करण्याचे काय फायदे आहे, तेच या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो एक उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी किंवा सातव्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो, तिलाच रथसप्तमी असं म्हटलं जातं. रथसप्तमी श्रीपंचमी किंवा वसंत पंचमीच्या दुसऱ्या दिवशी येते. हा दिवस सूर्यदेवाचा उत्सव आहे, म्हणूनच त्याला सूर्य जयंती किंवा माघ जयंती असंही म्हटलं जातं. हा सूर्याचा जन्मदिवस मानला जातो, जो संपूर्ण जगाला प्रकाश देणारा आणि विश्वात जीवन शक्य करणारा सूर्य आहे. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस जो आहे तो सण म्हणून साजरा केला जातो. रथसप्तमीच्या दिवशी 7 पांढऱ्या घोड्यांनी चालवलेल्या सोनेरी रथावर बसलेल्या सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि ही प्रतिमा सूर्याच्या तेजाचे प्रतीक आहे, जी केवळ पृथ्वीपुरती मर्यादित नाही तर स्वर्गात आणि संपूर्ण विश्वात देखील आहे. कृतज्ञतेद्वारे भगवान सूर्याची स्तुती करण्यासाठी अनेक मंदिरे देखील बांधली गेली आहेत. या दिवशी ही सर्व मंदिरे सजवली जातात, विशेष कार्यक्रम आणि उत्सव होतात. लोक सूर्य मंदिरांना भेट देत असतात, त्यांना प्रकाश आणि ऊर्जा दिल्याबद्दल ते परमेश्वराचे आभार मानतात आणि देवाची पूजा देखील करतात. तर बघा, या दिवशी सूर्याला असं पूजा करणे, सूर्यदेवाला अर्घ्य देणे असं पूजा आपण करत असतो.
या दिवशी स्नान आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी स्नान करण्याचे अनन्यसाधारण महत्त्व काय आहे? तर सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करतात, म्हणजेच गंगेत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. परंतु ते सर्वांनाच गंगेत स्नान करणं शक्य नाही. तर अगदी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान केलं आणि स्नान करताना गायत्री बघा, ज्या कुठल्याही नद्यांची नावं घेऊन तुम्ही जर स्नान केलं तर अतिशय उत्तम, गंगेत स्नान केल्याचं पुण्य जे आहे ते प्राप्त होतं. सूर्योदयाच्या वेळी केलेलं स्नान या दिवशी शुभ मानलं जातं. यामुळे सर्व आजार आणि नकारात्मकता दूर होते आणि व्यक्तीला चांगले आरोग्य आणि आयुष्य मिळते. त्याचबरोबर या कारणास्तव या दिवसाला आरोग्य सप्तमी असंही म्हटलं जातं. तर इतका हा पवित्र असा हा दिवस आहे. स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य देतात. त्यासाठी तांब्याचा कलश वापरला जातो. पाणी अर्पण करताना ते बघा सूर्य मंत्राचा जप करत ते अर्घ्य दिलं जातं. काही लोक सूर्याचे 12 नावं जे आहेत, 12 वेगवेगळ्या नावांचा जप करत देखील अर्घ्य देतात. किंवा अगदी काहीच नाही तर ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्रा म्हणून देखील अर्घ्य दिलं तरी चालतं. तर बघा, हा अर्घ्य दिल्यानंतर ते भगवान सूर्याची पूजा करतात, तुपाचा दिवा लावतात आणि सूर्यासमोर प्रदक्षिणा घालतात. यानंतर ते सूर्याच्या दिशेला लाल फुलं अर्पण करतात. त्याचबरोबर कापूर, धूप, दीप ही देखील दाखवली जाते. असं केल्यानं भक्ताला सूर्याचा आशीर्वाद मिळतो आणि त्याला यशासह दीर्घ आणि निरोगी आयुष्य मिळतं असं देखील म्हटलं जातं. घरातील महिला रथासह सूर्याची प्रतिमा काढून सूर्याचे स्वागत करतात आणि त्याचे आभार मानतात. स्वागत म्हणून त्या त्यांच्या घरासमोर रांगोळ्या काढतात. त्यानंतर त्या त्यांच्या अंगणात सूर्याकडे तोंड असलेल्या मातीच्या भांड्यात दूध उकळतात. बघा, बोळकं जे आहे त्यामध्ये दूध उकळलं जातं आणि ते उतू घातलं जातं. त्याचबरोबर तुळशीसमोर सूर्यदेवाची रांगोळी काढून त्याची पूजा केली जाते. त्यानंतर दूध उकळलं जातं. हे उकळलेलं दूध सूर्याला अर्पण करण्यासाठी, गोड भात बनवण्यासाठी देखील वापरलं जातं. या दिवशी सूर्यमंत्र किंवा गायत्री मंत्राचा जप करणं अतिशय शुभ मानलं जातं. रथसप्तमीला खूप महत्त्व आहे. सूर्याला पृथ्वीवरील जीवन शक्य करणारा प्रकाश आणि ऊर्जा प्रदान करणारा देव मानलं जातं. रथसप्तमी हा सूर्याचा वाढदिवस मानला जात असल्यानं या दिवशी त्याची पूजा केल्याने जीवनात सूर्याचे आशीर्वाद मिळतात. हिंदू धर्मात सूर्य हा दीर्घायुष्य, चांगले आरोग्य, सकारात्मक मन आणि यश देणारा देखील आहे. त्यामुळे या दिवशी सूर्याची पूजा केल्याने भक्ताला या सर्व पैलूंनी पवित्र केलं जातं. शिवाय ते त्याच्या आयुष्यात केलेल्या पापांचे क्षालन करण्यास देखील मदत करतं, ज्यामुळे त्याला पुढील जन्मात आणि चालू जन्मात देखील चांगले जीवन मिळते. रथसप्तमीचा दिवस हा उत्तर गोलार्धात सूर्याच्या हालचालीचे देखील प्रतीक आहे. हिवाळा संपतो आणि उन्हाळा ऋतू जो आहे तो सुरू होतो. हे वाढत्या तापमानाचे देखील संकेत आहे, जे बघा आपण या प्रसंगात हा प्रसंग कापणीच्या हंगामाच्या सुरुवातीचे देखील प्रतीक आहे. शेतकरी त्यांचे पीक कापतात आणि पिके वाढवण्यासाठी योग्य वातावरण प्रदान केल्याबद्दल सूर्यदेव, सूर्य आणि निसर्गाचे आभार मानतात. काही ठिकाणी ही नवीन वर्षाची सुरुवात देखील आहे. सूर्यदेवाच्या भक्तीसाठी अनेक मंदिरं, पवित्र स्थळे तर आहेतच. या सर्व ठिकाणी रथ सप्तमीच्या दिवशी मोठे उत्सव साजरे केले जातात. त्याचबरोबर रथसप्तमीची पूजा करण्याचे अनेक असे फायदे आहेत. पौराणिक कथेनुसार असं मानलं जातं की रथसप्तमीच्या पूर्वसंध्येला सूर्याची पूजा केल्याने भक्तांना त्यांच्या भूतकाळातील काही वर्तमानातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्तीच्या मार्गाकडे एक पाऊल पुढं जातं. हिंदू धर्मानुसार सूर्यदेव हे दीर्घायुष्य आणि चांगले आरोग्य प्रदान करणारे देव आहे. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी यथाशक्ती जसं शक्य असेल, जेवढं शक्य असेल तेवढं बघा उपासना, उपाय, त्याचबरोबर सेवा करायला अजिबात चुकवू नका. रथसप्तमीची पूजा ही आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.